कांदा चिरताना डोळे झोंबतात. अशावेळी च्युइंगम खात कांदा चिरल्यास डोळ्यातून पाणी येणार नाही. कपड्यांवरील शाईचे डाग घालवण्यासाठी डाग लागलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी. ती पूर्ण सुकू द्यावी. त्यानंतर ते कापड धुवावे. ज्या कपड्याला च्युइंगम चिकटले आहे ते एक तास फ्रीजमध्ये ठेवावे. त्यानंतर चिकटलेले च्युइंगम हाताने काढावे. पांढरे कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा. यामुळे पांढरे कपडे स्वच्छ राहण्यास मदत होते. आरसा स्वच्छ राहण्यासाठी कापसावर स्पिरिट घेऊन त्यांनी आरसा पुसावा. यामुळे आरसा स्वच्छ होतो. तुमच्या घरात उंदीर येत असतील तर त्याच्या येण्याच्या वाटेवर लाल तिखट घाला. यामुळे उंदीर येणे बंद होईल. पाणी उकळताना भांड्यातून येणार बाहेर येते. अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा ठेवावा. उकळते पाणी बाहेर येणार नाही. घरात किंवा स्वयंपाकघरात मोर पिसे ठेवल्यास पाली नाहीशा होतात. घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ॲसिडची पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळे येणार नाहीत. मिक्सरची पाती धारदार ठेवण्यासाठी महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये साधे मीठ ग्राइंड करावे. पाती धारदार होतात.